विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज पाहूया मराठी चित्र वाक्य वाचन. चित्रावरून आपल्याला वाक्य तयार करायचं आहे आणि वाचायचं आहे. चला तर मग चित्रवाक्य वाचन भाग 9. पहा, चित्र आहे आजीचं. आजी. आता आजीवरून आपण वाक्य तयार करू. ही आजी आहे. आणखी एक वाक्य बनवूया. आजी माझी आजी आहे. ऐका व म्हणा. पुढचं चित्र आहे पहा, आंबा. आंबा. आता आंब्यावरून आपण दोन वाक्य बनवूया. हा आंबा आहे. हा आंबा आहे. आंब्यावरून आपण पुढचं वाक्य बनवूया. आंबा गोड आहे. आंबा कसा आहे? आंबा गोड आहे. पुढचं चित्र आहे बदक. बदक. हे बदक आहे. वाक्य असं होईल, हे बदक आहे. यावरूनच आपण पुढचं वाक्य बनवूया. बदक छान आहे किंवा आपण बदक छान आहे. पुढचं चित्र आहे पहा, उंच अशी इमारत आहे. त्यावरून आपण वाक्य बनवूया. ही इमारत आहे. ही इमारत आहे. या चित्रावर अजून एक वाक्य बनवूया.
इमारत, इमारत उंच आहे. पुढचं वाक्य होईल इमारत उंच आहे. पुढचं चित्र आहे पहा चिमणी. चिमणी, ही चिमणी आहे. वाक्य होईल ही चिमणी आहे. या चित्रावरून आपण पुढचं वाक्य बनवूया. चिमणी पक्षी आहे. चिमणी पक्षी आहे. समई. पुढचं चित्र आहे पहा समई. समई वाक्य होईल ही समई आहे. होईल वाक्य ही समई आहे. समईवर आधारित आपण अजून एक वाक्य घेऊया. समई, समई छान आहे. पुढचं वाक्य होईल समई छान आहे. पुढचं चित्र आहे पतंग. पतंग, हा पतंग आहे. हा पतंग आहे. यावर आपण आज अजून एक वाक्य बनवूया. पतंग, वाक्य होईल पतंग लहान आहे. पतंग लहान आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.